आणि आताच्या घडीची आणखीन एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते. शिवसेनेचे माजी खासदार प्रीतीश नंदी यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेनेच्या पाठिंब्यावर ते खासदार म्हणून निवडून आले होते. ते कवी आणि फिल्म मेकर म्हणून प्रसिद्ध होते. इंग्रजीत सुमारे चाळीस कवितांची पुस्तकं त्यांनी लिहिली आहेत आणि बंगाली, उर्दू आणि पंजाबीमधून इंग्रजीत त्यांनी कविता अनुवादित केलेल्या आहेत. त्यांनी ईशा उपनिषदाची नवीन इंग्रजी आवृत्ती देखील तयार केली आहे. प्रीतीश नंदी यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेनेच्या पाठिंब्यावर ते खासदार म्हणून निवडून आले. शिवसेनेचे माजी खासदार प्रीतीश नंदी यांचं निधन झालंय. इंग्रजीत सुमारे चाळीस कवितांची पुस्तकं त्यांनी लिहिली. खासदार प्रीतीश नंदी यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शिवसेनेच्या पाठिंब्यावरच ते खासदार म्हणून निवडून आले.